नवचेतना आयडिया व्हिडीओ जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी.
सर्व लीडर मातांना नमस्कार. तुम्ही सगळ्या कशा आहात? मागील आठवड्याच्या आयडिया व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले मजेदार अनुभव सर्वांना सांगा.
आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया.
या आठवड्याचा मजेदार खेळ आहे ग्लासचा टॉवर. सर्व मातांनी एका रेषेत बसावे. प्रत्येक मातेपुढे काही ग्लास ठेवले जातील. लीडर माता एक दोन तीन म्हणाल्यावर मातांनी ग्लास एकावर एक ठेवायला सुरुवात करावी. जी माता सर्वात उंच टॉवर बनवेल ती विजेती ठरेल. ज्या मातांना मदतीची गरज आहे त्यांना मदत करा. चला खेळ सुरू करूया.
हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया.
आपल्याला नेहमीच काळजी वाटते की आपल्या बाळाची वाढ योग्य प्रकारे होत आहे का, त्याचे वजन नीट आहे का? चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया की मुलांची वाढ कशी होते.
चला आपण उंची व वजनाच्या चार्टमध्ये कोणकोणत्या गोष्टी दिल्या आहेत हे पाहूया. चार्टमध्ये मुलाचे वय महिन्यांमध्ये, उंची सेंटीमीटरमध्ये तसेच वजन किलोग्राममध्ये दाखवलेले आहे. समान वयाच्या मुलगा व मुलीच्या उंची व वजनामध्ये फरक असतो. चार्टमध्ये मुलगा आणि मुलगी यांचे वजन आणि उंची वेगवेगळी दाखवलेली आहे. जन्म ते सहा महिन्यांच्या मुलांची उंची आणि वजन, सात ते बारा महिन्यांच्या मुलांची उंची आणि वजन, तेरा ते चोवीस महिन्यांच्या मुलांची उंची आणि वजन, पंचवीस ते छत्तीस महिन्यांच्या मुलांची उंची आणि वजन.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता पाळी पाळीने सांगतील.
चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा.
या खेळांमुळे मुलांची ऐकण्याची व समजून घेण्याची कौशल्य वाढतात आणि त्यांची बोलण्याची क्षमता सुधारते.
मुलाच्या जवळ बसून त्याच्याशी हसत खेळत गप्पा मारा. तुमच्या गप्पा ऐकून मूल हसून प्रतिसाद देईल. मुलाचं नाव घेऊन त्याला हाक मारा. मूल लगेच तुमच्याकडे वळून पाहिल. मुलाला हात वर आणि हात खाली कसे करायचे ते दाखवा आणि त्यालाही तसेच करायला सांगा. मुलासोबत बसा आणि दरवाजाकडे बोट दाखवत मुलाला तो बंद करण्यास सांगा. मूल उठून दरवाजा बंद करेल.
आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलाच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजलं असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत दररोज काही वेळ काढून हे खेळ आपल्या मुलांसोबत नक्की खेळा. आजच्या कृती इथेच संपत आहेत. असेच नवे खेळ आणि माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या आणि हसत खेळत राहा. नमस्कार.